नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज एकदम पांढरे शुभ्र आणि पातळ असे चिप्स बनवणार आहे. तर बघू शकता एकदम छान असे चिप्स तयार झालेले आहेत. यासाठी मोठे असे बटाटे घ्यायचे. चिप्स बनवण्यासाठी वेगळे असे मोठे बटाटे मिळतात. तर अशा पद्धतीचे बटाटे आहेत. तर बघू शकता एकदम मोठे असे बटाटे आहेत. तर अशा पद्धतीचे चिप्स बनवण्यासाठी एकदम छान असे बटाटे असतात आणि लवकर उरकते चिप्स बनवायला. तर मी हे बटाटे पाण्यात धुवून घेतलेले आहेत. तर वरचं अशा पद्धतीचं साल बन काढून घेणार आहे. तर साल कटरने एकदम छान असे स्वच्छ केलेले आहेत मी वरचं साल काढून. तर पाण्यामध्ये ठेवूनच बटाट्याचं वरचं साल काढून घ्यायचं आहे. तर आता हे थोडेसे वेगळे बटाटे ठेवलेले आहेत मी. तर भांड्यामध्ये मायना गेलते म्हणून. तर आता मी चिप्सच्या खिसणीनं खिसून दाखवणार आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीनं खिसून घ्यायचे पाण्यामध्ये. चिप्सची खिसणी पाण्यामध्येच ठेवायची. तर अशा पद्धतीचे गोल गोल असे चिप्स तयार झालेले आहेत. तर आता सर्व चिप्स तयार झालेले आहेत. तर मी तुरटीचा खडा चिप्सच्या ह्याच्यावर पाण्यावर फिरवत आहे. तर अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. पाच ते दहा सेकंदामध्ये फिरवून घ्यायचे सर्व चिप्सला आणि रात्रभर तसंच ठेवून द्यायचे चिप्स. आणि सकाळी मी पाण्याला पा पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी. तर चवीनुसार मीठ टाकायचे. मोठं पातेलं घ्यायचं चिप्स शिजवण्यासाठी. तर जेवढे माय मातेल तेवढे चिप्स ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत पाण्यामध्ये. तर झाकण ठेवून एकदम छान असं उकळी येऊ द्यायची आणि चिप्स बघायचे थोडंसं खाऊन, जर करकर लागत असेल तर थोडं आणखी शिजवून घ्यायचे. तर आता एकदम छान असे चिप्स शिजून झालेले आहेत. तर आता एका मी दुरडीमध्ये काढून घेतलेत आणि वर उन्हात वाळत घालायचेत. तर मी थोडंसं पाण्यात भिजवून धोतर असं पांगवून टाकलेलं आहे आणि चिप्स अशा पद्धतीने धोतरावर टाकून द्यायचेत, फेकून टाकायचेत आणि एकदम थंड पण होतात, वाळवायला सोपे जातात. तर अशा पद्धतीनं मी धोतरावर आणि कपड्यावर अशा पद्धतीनं वाळत घातलेले आहेत. तर चार ते पाच वाजता चिप्स वाळून तयार झालेले आहेत. बघू शकता हवेनं चौकड उडून गेलेले आहेत. तर आता सर्व मी चिप्स एकत्र करून घेत आहे. तर एका टोपल्यामध्ये भरून घ्यायचेत आणि दुसऱ्या दिवशी एक ऊन द्यायचे. तर एकदम छान असे कडक वाळलेले आहेत. तर मी आणखीन दुसऱ्या दिवशी थोडंसं ऊन देणार आहे. बघू शकता. तर आता मी तुम्हाला तळून दाखवणार आहे चिप्स. एकदम पांढरे शुभ्र असे चिप्स तयार झालेले आहेत. अजिबात लाल पडत नाहीत, तळल्यावर पण एकदम छान झालेले आहेत. तर तयार झालेले आहेत, बघू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.